4 जुलाई रोजी धामणगाव शहरातील समस्यांबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने धामणगाव नगर परिषदचे सीईओ यांना निवेदन देण्यात आले होते आणि त्यामध्ये मागणी करण्यात आली होती की शास्त्री चौक ते सेफालाय हायस्कूलपर्यंत रस्त्याचे दयनीय अवस्था झाली आहे, या रस्त्याचे काम 15 दिवसाचे आत करण्यात यावा अशा दिलेल्या निवेदनातून मागणी करण्यात आली होती. या निवेदनाची दखल घेत नगर परिषद यांनी खड्डे बुजवण्याचे काम सुरू केले आहे, त्याचे आम्ही आभारी आहोत, परंतु उरलेले खड्डे लवकरात लवकरच बुजवण्यात यावा, नाहीतर उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शहर संघटक डॉक्टर अशोक कुचेरिया यांनी दिला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर संघटक डॉक्टर अशोक कुचेरिया, धामणगाव रेल्वे. मागील काही 4 तारखेला आम्ही धामणगाव रेल्वे येथील सीओ मॅडमना एक निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनमध्ये धामणगावातील समस्येचे बाबत काही चर्चा झाली. त्या चर्चामध्ये धामणगाव रेल्वे येथील शास्त्री चौक ते सेफला हायस्कूलपर्यंतचे रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. त्या रस्त्याचे दयनीय अवस्थेत काही महिला आणि काही लेकरांचे कपडे आणि पडून त्यांच्या सायकलीसुद्धा पडलेल्या आहे. अशा लोकांना जे काही त्रास होत आहे तर शासनास मी नम्र निवेदन करतो, जे काही आम्ही निवेदन दिलं होतं त्याची तुम्ही दखल घेतली त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत, परंतु पूर्णपणे हा काम पूर्णत्वास झाला नाही, तो कार्य पूर्ण करावं असं मी ह्या निवेदनात पुन्हा सांगतोय. नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष पुन्हा आंदोलनाच्या तयारीत राहील, याची दखल घ्यावी. जय हिंद, जय maharashtra.